पैसे काढण्यासाठी गर्दी, पालोद येथे अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे सेवा मिळेना. जिल्हा बँकेत शेतकरी महिला ग्राहकांची फरफट होताना दिसत आहे. सिल्लोड तालुक्यातील पालोद येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सध्या शेतकरी आणि महिलांची पैसे काढण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. मात्र कर्मचारी अपुरे असल्यामुळे त्यांना तासन तास ताटकळत थांबावं लागतंय. खातेदारांची वेळेत कामे होत नसल्यानं कर्मचारी आणि खातेदारांमध्ये तू तू मैं मैं होत असून अनेक वेळा वादाचे प्रसंग सुद्धा घडतायत. मात्र बँक प्रशासनाला याकडे लक्ष देण्यास वेळ नसल्यानं नागरिकांमधून याबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सिल्लोड तालुक्यातील सर्वात मोठी शाखा पालोद इथे आहे आणि सध्या बँकेच्या शाखेत पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांची तसंच महिलांची मोठी गर्दी होतीये. मात्र या शाखेत अपुऱ्या कर्मचाऱ्यांअभावी पालोद जिल्हा बँकेच्या शाखेसमोर शेतकऱ्यांची गर्दी झाली आहे. उपलब्ध कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण वाढलाय. सध्या सगळीकडेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा बोलबाला असून एकोणतीस सप्टेंबर पासून या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे महिलांची सुद्धा पैसे काढण्यासाठी मोठी गर्दी आहे. तसंच शेतकऱ्यांना सुद्धा गेल्या वर्षीचे कापूस, सोयाबीन अनुदानही बँकेत जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी सुद्धा पैसे काढण्यासाठी गर्दी करीत आहे. या शाखेशी पालोदसह इतर परिसरातील अनेक गावातील नागरिकांसह शेतकरी आणि खातेदार इथे मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत.
नारायण कडबा पालोदकर. ह्या बँकेमध्ये कर्मचारी कमी असल्यामुळं लोकांचे गरजा भागत नाही. पुन्हा त्याच्यामुळं कधी कधी एक कर्मचारी एक राहतो, कधी दोन राहतात, कधी रजे जातात. फक्त दोन कर्मचारी आहे, कॅशियर आणि एक कॅम्प्युटर बसलेला. इथे दोन तास उभे.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूज तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.